हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा छान आहे, मी सुद्धा एकदम मस्त आहे. आणि सकाळचे वाजलेले होते 6:30 आणि मी उठली होती 4 वाजता आणि कामं वगैरे म्हणजेच मॉर्निंगला जे काही माझे कामं असते ते मला आटपवावं लागते. आणि मी केलं होतं छान सुद्धा, रात्री लावलेलं होतं विटॅमिन सी सीरम, त्याचा खूप छान ग्लो करत होता माझा चेहरा. आणि बाहेर आले तर बघा खूप वेळ म्हणजे कसं आहे ना, सकाळची वेळ अशी पटपट होऊन जाते, माहीत नाही पडत. तर सकाळचे वाजले होते 6:30 आणि झटपट आवरलं आणि छानपैकी मला तयारीसुद्धा करायची होती, कपडे चेंज करायचे होते आणि निघायचं होतं सकाळी मॉर्निंगला, म्हणजेच आपलं जे काही स्टॉल लागते तिकडे जायचं होतं. स्टॉलसाठी मी तयारी करत होते आणि तयारी लगेच करायला जायसाठी पटापटा पहिले आवरून घेते म्हटलं. पसारा बघा घरामध्ये खूप जास्त झालेला होता आणि तो पसारा सगळाच म्हणजे जायचं असते मॉर्निंगला, त्यासाठी ते सगळं काही आपल्याला करावंच लागते कारण बिझनेस आहे. आणि नंतर मी छान तयार झाली आणि गाडीमध्ये बसली आणि सकाळी एकदम मस्त अशी थंड वारा चालत होती गाडीमध्ये, मस्त लागत होतं एकदम कूल कूल आणि मॉर्निंगची फ्रेश हवा म्हणजेच खूप छान वाटत होतं मला आणि मी मस्त एन्जॉय करत होती. आणि सोबतच आज तर एकदम बोलायचं काही कामच नाही, खूप छान मज्जा येत होती आज. मला माहीत नाही काय कारण होतं, मी एन्जॉय खूप जास्त करत होती. बाहेर मस्त हवा चालू होती त्यामुळे. नंतर आली आणि स्टॉल वगैरे लावला. नंतरच सगळ्यात महत्त्वाचं, मी रोज पक्ष्यांसाठी घेऊन जाते छानपैकी खायला त्यांना मूंग, मोठ हे असं काही पण जे सॉफ्ट असते ते घेऊन जाते खायला. पण पक्ष्यांना मूंग जर आपण खाऊ घातली रोज तर आपला बिझनेस ग्रो करते म्हणते, त्यासाठी मी त्यांना रोज घरून मूंग वगैरे घेऊन जाते. आणि सोबतच 3-4 याच्यामध्ये पाणीसुद्धा प्यायला ठेवते. खूप साऱ्या चिमण्या येतात तिथं, छानपैकी दाणा वगैरे खाते. बघू शकत असाल तुम्ही, बघा कशी छानपैकी दाणा खात आहे ते आणि उडून जाते. एक नाही तर असे दिवसभरात म्हणजे मी ते पूर्ण प्लेट भरून ठेवते. ते प्लेट भरून ठेवले की पुष्कळ साऱ्या चिमण्या वगैरे येते आणि दाणे वगैरे खाऊन जाते. बघा वाव, मला ते पाहून खूप जास्त आनंद मिळतो आणि शांतीसुद्धा, म्हणजे एक वाटते की नाही चला बा कोणाची तरी आपण भूक भागवत आहोत, ताण भागवत आहोत. आणि 3 ग्लासमध्ये सुद्धा मी पाणी ठेवते बघा नुसत्या. पहिले तर तिथे म्हणजे 7-8 वाजेपर्यंत चिमण्याच खाते. नंतर मी घरी आली, भूक लागली होती आणि उपवासाचा दिवस होता, तर मी पहिले आंबा चिरला. आणि सीझनला आपण आंबा खायचा नाही म्हणजे प्रश्नच नाही, फेवरेट आहे माझा आंबा, टरबूज आणि आंबा, आणि याच सीझनमध्ये ते दोन्ही मिळते. म्हणून मी घरी आले आणि पहिले एक नाही तर मी 2-3 आंबे खाल्ले, खूप जास्त आंबे खाल्ले आणि मग माझं पोट पूर्ण फुल झालं तोपर्यंत मी आंबेच खाल्ले. कारण एक दिवस खाऊन घ्यायचे मग काही टेन्शन नाही, हप्ताभर तर मग म्हणजे रोज न खाण्यापेक्षा. नंतर मग
आता छानपैकी मी केलेली आहे तयारी, कारण मला बनवायची आहे रील, त्यासाठी मी लाईट वाईट छानपैकी केलेला आहे मेकअप आणि सोबत आता रील वगैरे बनवते. आणि बघू शकता आता जाते वरती रील वगैरे बनवते. <laughs> हे शर्ट आहे माझ्या आऊंची, कारण मी तर जास्त असे शर्ट वगैरे घालत नाही. तर बघू शकता, वा, लाईट मेकअप.
बघा आता रूममध्ये किती छान वाटतं ते, है ना? आता इथे बनवते मी रील. बेवजह सारे रिश्ते खतम कर दिया ओ बेदर्दिया. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 8:30 आणि अहोंना दिलेलं आहे जेवण करायला मी. आणि बघू शकता, जी मुलगी कधी भाकरसुद्धा नाही बनवायची, आज ती मुलगी बघा अशी मस्त अशी तावा भरून अशी भाकर बनवते, बिलकुल मोठी जाड. खरंच आज छान वाटतं की नाही आपण बनवतो. पहिले नव्हती बनवता येत मला, पण आता मी हळूहळू हळूहळू सगळं काही शिकली आणि मी रोज संध्याकाळी अहोंना देते भाकर बनवून. मस्त एक साईडनं त्याला पहिले शेकून घेतली आणि आता बघा दुसऱ्या साईडनं छानपैकी याला परतून घेते. बघा, एका साईडनं त्याला शेकली आणि आता हे दुसऱ्या साईडनं याला अशी करून पहिले पूर्ण साईडनं काय करावं लागते, काढून घ्यावं लागते, नाहीतर मग काय होते, हे तुटून जाणार ना. हां बघा, याला अशी अशी काढली मी आणि नंतर अशी पकडली आणि पलटवली. मस्त मोठी जाड भाकर बनलेली आहे. दिलं आहे जेवण करायला, भाकर शिजते तोपर्यंत मला करायचं आहे माझा ब्लॉग एडिट. आणि आता मी करते माझा ब्लॉग आहे तो एडिट करते. आणि चला, असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत ओके, टाटा, बाय. तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या. आणि माझ्या चेहऱ्यावर बघा, मी काहीच लावलेलं नाही आहे, फक्त थोडं आहे फाउंडेशन आणि आहे ब्लशर आहे एकदम लाईट, तरी माझा चेहरा खूप छान ग्लो करत आहे. काय कारण सोबतच आहे मी सनस्क्रीन आणि व्हिटॅमिन सी सिरम यूज करत आहे आणि पाणी जास्तीत जास्त पित आहे, त्यासाठी माझा चेहरा पण छान दिसत आहे. तर चला, ओके, टाटा, बाय.
बैठना ही नहीं.